Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
कमलापूर गावचे सुपुत्र,पुण्याचे उद्योजक अशोक आदलिंगे यांनी शालेय विद्यार्थ्यांना 1000 वह्याचे वाटप केले. उद्योजक अशोक भाऊ आदलिंगे यांचा वंचितांना एक हात मदतीचा सातत्याने. कमलापूर गावचे सुपुत्र, कर्मभूमी पुणे येथे असलेले यशस्वी उद्योजक अशोक आदलिंगे, श्री अशोक वॉटरप्रूफिंग कंपनी यांनी कमलापूर पंचक्रोशीमध्ये तसेच आटपाडी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये 79व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून 1000 विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप मोफत करण्यात आले. माणूस किती जरी मोठा झाला तरी ज्या परिस्थितीतून, ज्या गावातून, ज्या भूमीतून जन्माला आला त्या भूमीचे ऋण फेडले पाहिजे, ही भावना सातत्याने त्यांच्यात आहे. आपण ज्या परिस्थितीत जन्माला आलो, संघर्ष केला, ती परिस्थितीत इतरांच्या पदरी यायला नको, आपणही समाजाचे देणे लागतो, हीच प्रामाणिक भावना अशोक भाऊंची वेळोवेळी जाणवली. कमलापूरचे नाव पुण्यासारख्या वेगाने वाढणाऱ्या गतिमान शहरामध्ये आपलं नाव लौकिक मिळवलं. अशोक भाऊ आदलिंगे यांची पार्श्वभूमी अतिशय गरिबीची आणि हलाखीची होती. त्यांचे वडील मोलमजुरी आणि शेतमजुरी, मुलांना गरीब परिस्थितीतून कसेबसे शिक्षण पूर्ण केले. घरची परिस्थिती अतिशय बेताची. वडिलांनी परिवाराचा गाडा हाकत हाकत संघर्षमय जीवन जगून अशोक भाऊ सारख्या लोकांना घडवलं. अशोक भाऊ आदलिंगे यांचे जन्मस्थान जरी कमलापूर असले तरी कर्मभूमी पुणे आहे. 20-25 वर्षापूर्वी पुणे येथे नोकरीच्या शोधार्थ त्यांनी पुणे गाठले. सुरुवातीच्या सेंटरिंग कामगार म्हणून अशोक भाऊ आदलिंगे यांनी काम पार पडले. पुढे बांधकाम व्यवसायातील श्री अशोका वॉटरप्रूफिंग कंपनीच्या पुणे येथे बांधकाम व्यवसायामध्ये एक वेगळे स्थान निर्माण केले. अशोका वॉटरप्रूफिंग कंपनीमध्ये सध्या 380 कामगार कार्यरत आहे. तसेच पुणे येथे आदर्शवन शैक्षणिक संकुल ही चालू केलेले आहे. 684 विद्यार्थी शिक्षणाचे धडे गिरवतात. एवढेच नाही तर कमलापूर गावाच्या सामाजिक, आर्थिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये नेहमीच त्यांचा मदतीचा हात पुढे आहे. आपली जन्मभूमी कमलापूर असली तरी एवढ्या उंच क्षेत्रामध्ये गरुड भरारी घेतल्यानंतर आपल्या गावावरही नेहमी माया आणि आशीर्वाद त्यांचा असतो, हे त्यांच्या वेळोवेळी कृतीतून दिसून येते. मागील वर्षी शालेय विद्यार्थ्यांसाठी त्यांनी 510 शालेय बॅगचे वितरण केले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.